Sharad Pawar प्रकरणावरून Ajit Pawar आणि साहजिकच Mahayuti वर टीका होत असताना राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे आमदार रोहित पवारांनी Mahayuti वर हल्लाबोल केला. मुंबईची निवडणूक संपली की भाजप एकनाथ शिंदेंना टार्गेट करणार असल्याचा दावा रोहित पवारांनी केला. भाजपला कुबड्यांची गरज संपलेली असून Amit Shah कडून कुबड्यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा दावा रोहित पवारांनी केला. तसंच शिंदेंना Thane मध्ये नीट राजकारण करू दिलं जाणार नसल्याचंही रोहित पवार म्हणतायत. रोहित पवारांच्या या वक्तव्यामुळे आता राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लढवले जात आहेत.
Eknath Shinde साहेबांची जरूरत या सरकारमध्ये असणाऱ्या भाजपच्या सर्व नेत्यांना मुंबईच्या इलेक्शनसाठी आहे. मुंबईचं इलेक्शन जसं संपेल तसं Eknath Shinde साहेबांना सुद्धा टार्गेट केलं जाईल. त्यांना पूर्णपणे राजकीय दृष्टिकोनातून संपवण्याचा प्रयत्न तिथं केला जाईल. त्यांच्या Thane मध्ये सुद्धा त्यांना नीट राजकारण करून दिलं जाणार नाही अशी भूमिका भाजपची तिथं शंभर टक्के असणार आहे. कुबड्यांची गरज संपलेली आहे हे आपल्या सगळ्यांना तिथं माहीत. Amit Shah साहेबांनी इथं येऊन सांगितलंय की आता आम्हाला कुबड्यांची जरूरत नाही, त्यामुळे कुठे ना कुठेतरी कुबड्यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. काही लोकांची अपेक्षा होती की आदराने कुबड्यांना कुठेतरी एखाद्या खोलीमध्ये टांगलं जाईल, भिंतीला टांगलं जाईल, पण इथं असं दिसतंय की तो कुबड्या तोडायच्या आणि चुलीत घालायच्या.
बातमी ठाकरेंच्या मातोश्रीजवळ घिरट्या घालणाऱ्या ड्रोनची. हल्ली पतंग कमी आणि ड्रोन जास्त अशी स्थिती आपल्या.